कितीला झाले? कुठं? अनोली. कुठे आलं ते? घर कुठे? तिकडंच आहे. कधी आलाय? अजून किती दिवस? पंढरीची वारी झालेली आहे. वारकरी चाललेत आपापल्या बॅगा घेऊन डोक्यावरती. जय हरी.
जय हरी, जय हरी.
जय हरी.
जय हरी माऊली.
जय हरी, जय हरी. चालले वारकरी माघारी. वा वा वा.
जय हरी माऊली. वारकरी चालले आहेत पंढरी क्षेत्र सोडून माघारी. पंढरीरायाचं दर्शन झालं आणि वारकरी आता आपापल्या गावाकडे निघालेले आहेत. जय हरी माऊली. कोणतं गाव माऊली? नाशिक. वा वा वा. कशी झाली वारी यंदाची? एकदम मजेत. काय सांगाल वारीविषयी? एक नंबर वारी. अहो, वारीत जगात भारी पंढरीची वारी. जगात असं काहीच क्षेत्र नाही की पंढरी सारखं आहे. जगात भारी पंढरीची वारी. वा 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 वा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. या पुढच्या वर्षी यावर. चला चला. रामकृष्ण हरी बाबा. रामकृष्ण हरी. हनुमंत महाराज, रामकृष्ण हरी. आदरिंग बालक Tushar More Official live चालू आहे. भारत देश बघत आहे Tushar More Official चॅनलला. जय हरी बाबा. कशी झाली वारी?
एकदम भारी.
एकदम भारी. अहो, वारीच आहे जगात भारी, म्हणून तर पंढरीची वारी जगात भारी म्हणतात. वा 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 वा. समाधान भेटतं वारीत येऊन, सुख मिळतं वारीत येऊन. हा सुख सोहळा स्वर्गीय नाही. वा वा वा. जय हरी मावशी. कशी झाली वारी? चांगली झाली. काय सांगाल वारीविषयी?
सारं चांगलंय.
सारं चांगलंय. सुख मिळतंय वारीमध्ये.
हा, सुख.
आनंद मिळतोय.
आनंद.
वा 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 वा. कोणतं गाव आहे?
तिथून.
केतूर, करमाळा तालुका.
हा.
वा वा. कुठली वारी? पालखी सोहळा कोणता आहे?
महादेवाचा.
गाव केतूरचे.
हा.
कोणत्या महाराजांचा पालखी सोहळा आहे? महाराज, कीर्तनकारांचं नाव काय?
येवले.
येवले महाराज. बर. महेश महाराज येवले. वा वा. जोडीदारच आहेत आमचे. जय हरी. त्यांना सांगा जय हरी.
बर, जय.
जय हरी माऊली, जय हरी. झाली का वारी? जय हरी, जय हरी, जय हरी माऊली. झाली वारी? वा वा वा. जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी माऊली, जय हरी माऊली, जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी. संपूर्ण भारत देश वारी बघतोय. कशी झाली वारी माऊली? रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. जय हरी माऊली, जय हरी, जय हरी, जय हरी. तुझे दर्शन झाले आता, तुझे दर्शन झाले आता. या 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 या. संतोषजी खंडेराय, नांदेड. रामकृष्ण हरी दादा, तुम्ही कंटिन्यू आमचे व्हिडिओ बघताय. लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ पुढच्या तुमच्या ग्रुपला पाठवा. जय हरी बाबा, जय हरी, जय हरी बाबा, जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी. संतोष दादा, व्हिडिओ पाठवत राहा. पूर्ण भारत देश व्हिडिओ बघतोय. जय हरी, जय हरी, जय हरी बाबा, जय हरी, जय हरी, जय हरी.
जय हरी महाराज. झाली का वारी?
महाराज, जय हरी. झाली वारी.
कशी झाली वारी?
हा?
कशी झाली वारी?
पद्धतशीर झाली, ठीक झाली.
पद्धतशीर. काय सांगाल वारीविषयी?
आता इतकं नाही सांगता येत महाराज आम्हाला.
बर, काय सुख भेटलं का दुःख भेटलं वारीला?
हा?
वारीत येऊन सुख भेटलं का दुःख भेटलं?
सुख भेटलं, सुख.
वारीत फक्त सुख मिळतंय. हा सुख सोहळा स्वर्गीय नाही. वा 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 वा. कशी वाटली तुम्हाला वारी?
सुख भेटलं, चांगली वाटली वारी.
चांगली वाटली. अहो, वारी चांगली, जगात भारी.
परत पुढल्या वर्षी यावं वाटतंय आता.
जगात भारी माझ्या पंढरी.
वारी तर खरंच ना.
वारीत सुख सोहळाच आहे वारीमध्ये, दुसरं काहीच मिळत नाही वारीत.
एक नंबर.
एक नंबर, जगात भारी पंढरीची वारी. हरी हरी, जय हरी, जय हरी. जगात भारी पंढरीची वारी. जय हरी माऊली.
खुले मैदान में उधर सब बोतल ही बोतल दिख रहा था.
हाँ. ओ, बॉटल ही बॉटल होंगे ना यार, क्या देखेंगे फिर?
ऐसा ऐसा लग रहा था कि जमीन से ही उग के आ रहा है, इतना बोतल था.
काय वारकरी भाषे बोलतात भारी भारी. जय हरी बाबा. जय हरी. जातो माघारी पंढरीनाथा, तुझे दर्शन झाले आता. सर्व वारकरी पंढरीच्या पांडुरंगाचे दर्शन घेऊन माघारी चाललेले आहेत. वा वा प्रतिमाजी, रामकृष्ण हरी, जय हरी, जय हरी. रामकृष्ण हरी महाराज. महाराष्ट्राचं भूषण आमचे नाथ खोळा मृदुंगाचार्य मृदुंग रत्न आमचे भोसले महाराजांची भेट झाली. जय हरी महाराज.
रामकृष्ण हरी.
कशी झाली वारी महाराज?
वारी काय एक.
एक नंबर. अहो, वारीच जगात भारी पंढरीची वारी. वारी सारखं शेत आपला कुठंच नाही वारी अशी. पंढरीचा वारी. वा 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 वा. काय काय सांगाल वारीविषयी?
वारी काय आनंद वारी.
जिकडे पाहावे आनंद आहे, आनंद रे आनंद.
पाहावे तिकडे आनंदचे आनंद.
आनंदचे आनंद. वा वा वा.
पंढरीचा वारकरी वारी चुकून देहारी.
पंढरीचा वारकरी तो अधिकारी मोक्षाचा. वा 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 वा. सुखा लागी करी तळमळ परी तू पंढरीशी जाय.
पंढरीशी जाय एक वेळ.
सुख पाहिजे असेल तर फक्त पंढरीत या. पंढरीत सुखाला काहीच कमी नाही.
मोक्ष देखील या कर.
तात्काळ हा नाश अहंकाराचा. वा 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 वा.
काय महाराज, तुमची भेट झाली आणि
तुमचं दर्शन झालं. आमच्या युट्यूब चॅनल भारत देश बघतोय तुम्हाला महाराज. रामकृष्ण हरी. काय संदेश द्याल वारकऱ्यांना?
वारकऱ्यांना एकच सांगणं आहे की ही वारी कधीही चुकू नका तुम्ही.
चुकून देऊ नका वारी. वा वा वा.
पांडुरंग म्हणजे पांडुरंग परमार्थ्याची भेट होणं ही म्हणजे काय सोपी गोष्ट नाही.
वा वा वा.
आणि सगळ्या तीर्थापेक्षा पंढरपूर तीर्थक्षेत्र हे असं महान आहे.
उदंड पाहिले उदंड वर्णिले, उदंड ऐकिले क्षेत्र महिमे, ऐसे चंद्रभागा ऐसा भीमा तीर, ऐसा विठेवरी देव.
देव कोठे.
वा वा वा.
दुसऱ्या देवांना गेलं तर काही मागतात, पण पंढरपूरला
कोणतं गाव म्हणले? राहुरी. वा वा वा. कोल्हार, खडांबे, खडांबे बुद्रुक काय काय आहे ना गाव तिकडं. Tushar More Official लाईव्ह चालू आहे, लाईव्ह चालू आहे सोहळा. सर्व भारत देश बघत आहे. रामकृष्ण हरी माऊली. जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी माऊली, जय हरी. झाली का वारी? काय सांगाल वारी विषयी?
आणि प्रशासनाने पण चांगली व्यवस्था केली.
सगळी व्यवस्था भारी झालेली सगळ्या.
यावेळेस खूप व्यवस्था चांगली.
सगळ्या सगळ्या व्यवस्था चांगल्या आहेत. माऊली चालली बघा घरी. जय हरी, जय हरी, जय हरी. चाललं दर्शन, निघाले वारकरी.
निघाले आज उद्या.
उद्या भारत सोडून निघायचं. वा वा वा. कोणतं गाव?
आता
निफाड का? वा वा वा. कशी वाटली वारी यंदाची?
एकदम व्यवस्थित.
एकदम बेस्ट. अहो, वारीच आहे जगात भारी पंढरीची वारी. वा वा वा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. Tushar More Official लाईव्ह चालू आहे. पूर्ण भारत देश बघत आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. नमस्कार. ओमकार जगताप, ओमकार जी जगताप ऑफिशियल, आपलं ही मनापासून हार्दिक स्वागत आहे या यूट्यूब चॅनलवरती. आपण बघताय लाईव्ह सोहळा. ओमकार जगताप, आपलं गाव कोणतं महाराज?
जय हरी माऊली.
हरी.
कोणतं गाव आपलं?
मेंढापूर.
वा वा, कशी झाली वारी?
चांगली झाली.
चांगली झाली. काय सांगाल वारी विषयी?
वारीत यंदा नियोजन चांगलं आहे.
गोड नियोजन आहे.
आणि लोकांची गर्दी आहे.
भरपूर गर्दी.
भरपूर गर्दी आहे, परंतु वाहनं आत नसल्यामुळं.
गाडी आतमध्ये आली नाही, मग व्यवस्थित चाललेला आहे. वा वा वा. जगात भारी पंढरीची वारी. वा वा वा. रामकृष्ण हरी. ओमकारजी, जय भीम, जय शिवराय, जय संविधान. वा वा. आष्टी, जिल्हा बीड, महाराष्ट्र, भारत. वा वा. रामकृष्ण हरी. जिल्हा आष्टीतून बघतायत. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा. गजानन महाराज, रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. भारतीताई, रामकृष्ण हरी. जय हरी ताई, कशी झाली वारी?
मस्त वाटतंय. सगळेजण एवढ्या उत्साहाने विठुरायाचं दर्शन घेत.
वा.
एक वेगळं समाधान मिळतं.
समाधान मिळतं, सुख मिळतं. हा सुख सोहळा स्वर्गीय नाही. प्रत्येक वारकऱ्यांना सुख मिळतं. दुःख संसारात मिळतं, पण वारीमध्ये फक्त सुख मिळतं. वा वा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. सर्व समाज सुधारक, सर्व साधू संत, सर्वांना साष्टांग दंडवत प्रणिपात. रामकृष्ण हरी. जय हरी. नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे क्षमस्व, सॉरी, माफी असावी. गजाननजी गायकवाड, रामकृष्ण हरी. जय हरी गजानन महाराज. कसे आहात? कुठून बोलत आहात? औंढा नागनाथ बघतात गायकवाड महाराज, रामकृष्ण हरी. देवाला नमस्कार सकळ महाराज, रामकृष्ण हरी. देवाला नमस्कार सांगा आमचा. रामकृष्ण हरी. माऊली, झाली का वारी?
झाली झाली.
कशी झाली वारी माऊली?
छान झाली वारी.
काय सांगाल वारीविषयी?
वारीविषयी भरपूर अनुभव आहे, भरपूर समाधान वाटलं.
कधीपासून वारी करताय?
आम्ही 13 तारखेपासून करतो.
वा वा वा. हा सुख सोहळा स्वर्गीय नाही. रामकृष्ण हरी महाराज.
छान झाली वारी.
छान झाली एकदम वारी. वा वा. रामकृष्ण हरी. वा वा वा. जय हरी. जय हरी माऊली, जय हरी माऊली. कशी झाली वारी माऊली?
एक नंबर.
एक नंबर. अहो, वारी जगात भारी पंढरीची वारी. वा वा वा. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण.
रामकृष्ण हरी. कशी झाली वारी? मस्त ना? Tushar More Official लाईव्ह चालू आहे. जय हरी महाराज. आले पंढरपूर क्षेत्रात. कशी झाली वारी?
चांगली झाली वारी.
चांगली झाली. अहो, जगात भारी पंढरीची वारी. जय हरी महाराज.
ऐसा सुख सोहळा स्वर्गीय नाही.
वा वा वा. जय हरी.
फराळीचं केलं.
झोपली होती सारी, तिथे गेलतो तर झोपली ती सारी.
मग काय, वार सुटले, बांग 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 बांग.
आमचं तर लय हाल वाऱ्याने केलंय.
नाही ते काय आता नुसतं नको नको केलंय वाऱ्याने. हा महाराज, पंढरपूर क्षेत्रातून लाईव्ह आहेत आम्ही आता पंढरपूरमध्ये आहे. जय हरी महाराज. सोपान महाराज बाते, रामकृष्ण हरी महाराज, रामकृष्ण हरी. गजानन महाराज, पंढरपूर क्षेत्रातून लाईव्ह आहोत आम्ही. पंढरीच्या पांडुरंगाचं दर्शन घेतलेलं आहे वारकऱ्यांनी आणि आता वारकरी प्रत्येक जण आपापल्या मठाकडे, स्थळाकडे गाव किंवा गावाकडे चाललेले आहेत.
आमचा युट्यूबला टाकीत आहे का?
चालू आहे लाईव्ह मध्ये. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. कोणतं गाव माऊली? वैजापूर. वा वा. आता एक वारकरी औंढा नागनाथून बघत आहे वारकरी. काय सांगाल वारीविषयी? रामकृष्ण हरी. काय सांगाल वारीविषयी? चांगली झाली. वा वा वा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनल. तुमचा आशीर्वाद, प्रेम असंच राहू दे आमच्यावरती. रामकृष्ण हरी महाराज, तुम्ही तिथून पंढरीचा हा सोहळा बघत आहात. तुमचा नमस्कार माझ्या पांडुरंगापाशी नक्कीच पोहोचला असेल. मनापासून तुम्ही हा वारीचा सोहळा बघत आहात. काही कारणास्तव तुम्हाला वारीमध्ये येता येत नसेल तरीही तुम्ही लाईव्ह येऊन हा सोहळा बघत आहात. त्यामुळे पंढरी क्षेत्रातला पांडुरंग परमात्मा नक्कीच तुमच्यावर कृपादृष्टी ठेवून आहे. मागे पुढे उभा राही सांभाळीत आलिया घात निवारा. या प्रत्येक भक्ताच्या पाठीमागे पुढे माझा भगवान परमात्मा उभा आहे. राजनजी महाराज, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. Tushar More Official live चालू आहे. जय हरी महाराज.
जय हरी माऊली.
कोणतं गाव आपलं?
अहिल्यानगर.
अहिल्यानगर मध्ये कुठं?
निमगाव वाघा.
निमगाव वाघा. वा वा वा.
निमगाव वाघा, नवनाथ माई दिंडी सोहळा.
वा वा. कशी झाली वारी?
समाधानकारक झाली.
समाधानकारक झाली. वा वा वा. रामकृष्ण हरी.
राम
गजानन महाराज
की जय.
आता वडील वारी करत आहेत तुमची. आता तुम्हीही पुढे भविष्यात तुम्ही वारी चालू करा, कारण की माझ्या वडिलांची मिरास का देवा, तुझी चरण सेवा पांडुरंगा. वडिलांची जी वारीची परंपरा चालू आहे तेही तुम्ही पुढे चालू ठेवा. जय हरी, जय हरी बाबा.
जय हरी. जय हरी, जय हरी.
जय हरी, जय हरी.
जय हरी, रामकृष्ण हरी.
येतं का शंख खाता येतं का? जाऊन द्या उलट जाऊन द्या, येतं का शंख खातो बघू.
रामकृष्ण हरी माऊली. पंढरीच्या पांडुरंगाला भेटून वारकरी आता आपल्या मठाकडे, आपल्या राहुट्यांकडे, आपल्या मुक्कामाच्या ठिकाणी चाललेले आहेत. काही वारकरी पंढरी क्षेत्राचं दर्शन घेऊन आपापल्या गावाकडे निघालेले आहेत. जय हरी माऊली. कोणतं गाव?
पांगरी.
पांगरी, तालुका नाशिक तालुक्यातून आलेले आहेत वारकरी.
जिल्हा आहे, तालुका सिन्नर.
सिन्नर तालुका, नाशिक जिल्हा. काय सांगाल, कशी झाली वारी?
वारी व्यवस्थित वारी झाली ना.
व्यवस्थित झाली. वा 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 वा. जगात भारी पंढरीची वारी. जय हरी, जय हरी. झाली का वारी? वा वा वा. जगात भारी पंढरीची वारी. काय सांगाल वारी विषयी, कशी झाली वारी? एकदम भारी. रामकृष्ण हरी. जगात भारी पंढरीची वारी. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी. कशी झाली वारी मावशी? जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी.
जय हरी, जय हरी मा जय हरी. जय.
कशी झाली वारी?
एकदम जबरदस्त.
काय सांगाल वारी विषयी?
वारी एकदम जोरात चालू आहे.
कोणतं गाव तुमचं?
शहा पांचाळे, शिर्डीहून काशी.
शिर्डी. वा वा वा.
महाराज.
काय सांगाल वारीविषयी?
वारी एकदम झाली. वारीला एकदम म्हणजे भक्तांचा अतूट विश्वास विठुरायावर आणि त्यानंतर भक्तांचं प्रेम विठुरायावर, त्यामुळे वारी
जगात भारी पंढरीची वारी. वा वा वा. जय हरी बाबा.
जय हरी बाबा.
कोणतं गाव? कशी झाली वारी? एकदम मस्त. वा वा वा. काहीच भगवान परमात्मा कमी करून देत नाही, भरपूर मिळतोय. हा सुख सोहळा स्वर्गी नाही. वा वा. सगळ्या सुख मिळतं वारीमध्ये. वारीमध्ये सगळं सुख मिळतं, दुःख मिळतच नाही वारीत.
हो, सगळं सुख मिळतं.
फक्त जगात भारी पंढरीची वारी.
पंढरीची वारी.
वा वा. जय हरी बाबा.
जय हरी.
कोणतं गाव?
निफाड.
निफाड तालुका. वा वा वा. कशी झाली वारी?
चांगली झाली.
किती वर्षापासून करताय वारी?
3 वर्ष.
3 वर्ष झालं वारी करताय. काय अनुभव वारीचा?
एकदम व्यवस्थित.
एकदम भारी. वा वा वा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
काय नाव आहे?
Tushar More Official live चालू आहे, पूर्ण भारत देश बघत आहे. जय हरी बाबा. Tushar More Official subscribe करून ठेवा, दिसेल तुम्हाला नेहमी.
आला का ना रे तू?